वैयक्तिक सार्वजनिक जीवनात जसे चांगले वाईट योगायोग येतात त्याप्रमाणे राजकारण तरी त्याला कशासाठी अपवाद राहणार आहे. आता राहुल नार्वेकर नामक व्यक्तीची दुसऱ्यांदा विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. shivena आणि राष्ट्रवादी असा प्रवास करून भाजपमध्ये स्थिरावलेले हे नार्वेकर यांनी shivena फुटीनंतर जो निर्णय दिला तो सगळ्यांना माहिती. राष्ट्रवादीच्या बाबतीतही त्यांनी तोच निर्णय दिला आणि ते नार्वेकर आता दुसऱ्यांदा अध्यक्षपदी आले म्हणून एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी त्यांची वारेमाप स्तुती केलेली आहे. म्हणजे सगळे जे अर्थकारण या राजकारणामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये घडलेलं आहे त्याचा संदर्भ जर लक्षात घेतला, मग यांना eknthshinde म्हणतात त्याप्रमाणे रामशास्त्री प्रभुणे म्हणायचं की दामशास्त्री म्हणायचं? कारण ही जी 15वी विधानसभा अस्तित्वात आलेली आहे त्याचं एक विधिमंडळ म्हणून महत्व आहेच, घटनात्मक त्याचा मोठा दर्जा आहे, त्याचा सन्मान हा केला गेला पाहिजेच. परंतु हे सगळे 288 जे आमदार आहेत, असा कोणता असा सदस्य आहे त्यामध्ये की मी पैसा न वाटता, पैशाचा दुरुपयोग न करता मी निवडून आलेलो आहे असं कोण छाती टोकपणे सांगू शकतो? आणि त्यातली त्या धनवान कोण, कुणाचं बहुमत जास्त निवडून आलं, ते का आलं, त्याच्यावर सगळी चर्चा झालेली आहे. तर अशांचा अध्यक्ष आज राहुल नार्वेकर म्हणून ते प्रस्थापित झालेले दुसऱ्यांदा. मग त्यांचं कौतुक करत असताना या सभागृहाची गरिमा कशी सांभाळली पाहिजे, प्रतिष्ठा कशी राखली पाहिजे, राहुल नार्वेकर हे कसे विधिज्ञ आहेत, तरुण आहेत, कसे आहेत, त्यांची वारेमाप स्तुती झाली. आणि त्यावेळेला एक नाव घेतलं जात होतं ते बाळासाहेब भारदे यांचं. बाळासाहेब भारदे हे 2 वेळेला अध्यक्ष असे झालेले विधानसभेच्या, 62 आणि 67 मध्ये. ते बाळासाहेब भारदे हे प्रवचनकार होते, पत्रकार होते, व्यासंगी होते, त्यांचा मोठा अभ्यास होता. आणि ते अध्यक्ष होण्यापूर्वी ते सहकार मंत्री देखील म्हणून त्यांनी काम केलेलं. ज्या वेळेला त्यांना मंत्रिपदाचं कळालं, म्हणजे त्यांनी रेडिओवर ऐकलं ते नभोवाणीवर की बाळासाहेब भारदे हे सहकार मंत्री झालेले आहेत. मग त्यांना जसं कळालं तर ते एसटीचा प्रवास करून तिथे पोहोचले mumbai ला.
आणि आज काय होतंय, आज काय हे सगळे दामशास्त्रींच्या नेतृत्वाखालचं हे जे काही ही जी काही विधानसभा आहे, या विधानसभेमधला एखादा सदस्य ऐन निवडणुकीच्या वेळेला नाराज झाला तर कशा प्रकारे चॉपर, खाजगी विमानं उडवले गेलेले ते आपण पाहिलेलं आहे. मग आता एकूण हा सगळा दामशास्त्री प्रभुणेंसंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, त्यामुळे बिनधास्तपणे प्रतिक्रिया देखील नोंदवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, राहुल नार्वेकर यांची राजकीय कारकीर्द कुठून सुरू झाली? ती शिवसेनेमधून, म्हणजे अखंडित शिवसेना. आता हे वारंवार सांगावं लागणार आहे कोणती शिवसेना, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख म्हणून त्यांच्या ती जी शिवसेना होती आहे, ज्याच्यामध्ये eknathshinde देखील होते आणि राहुल नार्वेकर देखील होते. तर राहुल नार्वेकर हे शिवसेना युवा गटाचे अध्यक्ष होते, नंतर प्रवक्ते होते, बरंच काय होते. त्या अर्थाने आदित्य ठाकरे यांचे खास मित्र ते होते. मग त्यांना लोकसभेमध्ये त्यावेळेला तिकीट मिळालं नाही, मग ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते झाले. मावळ लोकसभामध्ये त्यांनी निवडणूक लढवली, त्यात ते पडले आणि मग आता पुन्हा ते भाजपमध्ये आले. मग भाजपमध्ये आल्यानंतर कुलाबा विधानसभा मतदारसंघामधून ते निवडून आले आणि आता दुसऱ्यांदा देखील ते निवडून आलेले आहेत. आता हे 288 जे सदस्य आहेत त्याच्यामध्ये संख्याबळ आता काही सांगायचं गरज नाही. राक्षसी बहुमत, पाशवी बहुमत आहे सत्ताधारी पक्षाकडे. त्यामुळे आता विरोधी पक्ष नेता कुणाला करायचंय, भास्कर जाधवांना करायचंय, कुणाला करायचंय, तर आम्ही त्यांना सन्मानपूर्वक करू, पण तुमचा आधी ठरवा, असं devendrafadanvis मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांनी त्या अर्थाने मनाचा मोठेपणा देखील दाखवलेला आहे, हे देखील उल्लेख केला पाहिजे. आता हे जे राहुल नार्वेकर आहेत यांच्या संबंधी बोलताना मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांना कसं, म्हणजे त्यांच्या समोर कसं कठीण संकट होतं, एक लवाद म्हणून, एक न्यायाधीश म्हणून त्यांना कसा निकाल द्यायचा होता. शिवसेनेचे आमदार त्यांना अपात्र कोणत्या गटाला ठरवायचंय, eknathshinde यांच्या गटाला अपात्र ठरवायचंय की uddhavthackeray यांच्या गटाला अपात्र ठरवायचंय, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. त्यांनी दोन्ही गटाला पात्र ठरवलं, पण वेगवेगळं बस.
मग आता eknathshinde यांचीच shivena खरी आहे. त्यांना निवडणूक आयोगाने दिलेलं पक्षचिन्ह हेच त्यांच्या ताब्यात असायला पाहिजे आणि नाव देखील ताब्यात असायला पाहिजे, अशी मान्यता विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी दिली. आता मे महिन्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला निकाल दिला सर्वोच्च न्यायालय, निकाल दिला म्हणजे सुनावणी झाली, निकाल अजून यायचा आहे, तो त्या सुनावणीच्या दरम्यान हेच जे माजी न्यायमूर्ती, नुकतेच मावळलेले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड असं म्हणाले होते की आम्ही तुम्हाला वेळेत निर्णय घ्या हे सांगतोय, आणि जर वेळेत निर्णय तुम्ही घेतला नाही तर शेवटी आम्हाला अधिकार आहे, जरी तुम्ही लवाद असला, विधानसभा ही तुमची विधिमंडळ असलं तरी सर्वोच्च न्यायालयाला अधिकार आहेत हे विसरू नका, अशी ताकीद दिली होती आणि निर्धारित वेळेमध्ये निकाल द्या तुम्ही असं सांगितलं होतं. परंतु राहुल नार्वेकर यांनी काय केलं होतं त्यावेळेला आपल्या सोयीनुसार त्याचा अर्थ घेतला होता की त्यांनी वेळेत लावावं म्हणजे आता तो वेळेत लावण्यासाठी म्हणजे निकाल तयार करण्यासाठी जो वेळ लागणार आहे, जो अभ्यास करावा लागणार आहे, तो सगळा केला पाहिजे म्हणून त्यांनी भरपूर असे महिने वाया घातले. मग आता हे वाया घालत असताना त्यांना अभ्यास करावा लागला. ते एकदा लंडनला जाऊन आले, दिल्लीला त्यांच्या अनेक चक्रा झाल्या आणि लोटस ऑपरेशनचे कर्ते धरते अमित शाह यांच्याबरोबर त्यांच्या अनेक बैठका झाल्या, भेटले, पुष्पगुच्छ दिले गेले. आता खोके दिले गेले की नाही याचं काय माहिती नाही, परंतु ती चर्चा झाली होती, कारण ती त्यावेळेला खोक्यांची चर्चा त्यावेळेला खूप. आता ती सगळं हे कालबाह्य झालेले घटना घडून गेलेले भूतकाळ झालेला आहे. आणि मग तुम्ही निकाल अशा पद्धतीने दिला की सर्वोच्च न्यायालय अजून त्याच्यावर विचार करत आहे, असं जयंत पाटलांनी आज बोलताना म्हटलं. मग अजून विचार, एवढा मोठा निर्णय दिलेला आहे. आणि धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पंतप्रधान narendramodi हे जाऊन आलेले आहेत. चंद्रचूड यांनी ज्या वेळेला प्रथम सुनावणी ज्या वेळेला केली होती त्यावेळेला असं वाटलं होतं सगळ्यांना की आता हे म्हणजे तो जो न्यायालयाचा चंद्र आहे तो कसली चूड जाड म्हणजे हे न ठेवता तो काहीतरी चांगला निर्णय दिला असं वाटलं होतं, परंतु तसं काही दुर्दैवाने घडलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग राहुल नार्वेकर यांनी जो काही अभ्यास केला त्यानुसार त्यांनी तो शिवसेनेच्या संदर्भात निर्णय दिला. त्याच्यानंतर राष्ट्रवादी संदर्भात देखील दिला त्यांनी तो निर्णय, म्हणजे तो त्याच प्रकारचा त्यांनी निर्णय दिला आणि हे दोन्ही पक्ष स्थिरावले. नुसते स्थिरावले नाही, वाढले, व्यवस्थित झालं. आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय लागेल तो लागेल, परंतु आता लोक न्यायालयामध्ये निवडणुकीच्या मैदानामध्ये सगळे डाग धुवून आता स्वच्छ झालेले आहेत.
म्हणजे एकदम कांजीवरम म्हणजे व्यवस्थित इस्त्री झालेली सगळी, ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. बहुमताने बहुसंख्येने मता म्हणजे प्रचंड असं मताधिक्य मिळून म्हणजे वोट शेअर काय, ट्रान्सफर काय, सगळं सगळं मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आता तो निकाल फिरणं शक्य नाही. सर्वोच्च न्यायालयाने काही सांगू, म्हणजे आता कशी होती ती वायऱ्याची रात्र जी होती ती आता सरून गेलेली आहे. आता कसं आता सन्मानपूर्वक आता सगळं चालणार आहे. शेवटी लोकशाही आहे आणि जो जीता वही सिकंदर आहे. त्याच्यामुळं कुणाला नावं ठेवण्याची आता तशी काही म्हणजे नावं ठेवून उपयोग नाहीये. मग आता राहुल नार्वेकरांसमोर काय वाढून ठेवलेलं आहे? आता तर सगळं त्यांना devendrafadanvis यांनी त्यांचा गणपती बाप्पा करून त्यावेळेला विधानसभेचा अध्यक्ष म्हणून निवडलं. मग आता हा गणपती बाप्पा सगळ्यांना पावणार आहे, हा दामशास्त्री सगळ्यांना पावणार आहे. दामशास्त्री का म्हणायचं आहे राहुल नार्वेकरांना? हे जसं सुरुवातीला सांगितलं, हे सगळं पैशाचा महापूर कसा लोटला गेला होता त्याच्यातून ही विधानसभा अस्तित्वात आलेली आहे. म्हणजे अनेक कारणांपैकी तो पैशाचा पुरे म्हणजे वापर हा अघोरीपणाने केलेला वापर, म्हणजे कुठल्याही निवडणूक आयोगाचे कुठलीही आचारसंहिता पाळली गेली नाही, काही पाळलं गेलेलं नाही. मुळात हे 2.5 वर्ष जे महायुतीचं सरकार होतं त्या सगळ्या मंत्र्यांचा जर संपत्तीमध्ये जी वाढ झालेली ती जवळपास 713% वाढ झालेली आहे संपत्तीमध्ये. आता सगळे आता त्याच्याविषयी बोलून उपयोग नाही. शेवटी लोकांना काय, लोकांना अनेक लोकांना असं वाटतं की आपण नोटा नन ऑफ the above दाबलं पाहिजे, बटन त्यांनी ते दाबलं. परंतु अनेक लोकांना काय वाटलं की नोटा पाहिजे, नोटा. मग आता ते 76 लाख मतदान जे काही झालेलं आहे असं म्हणतात, तर ते कशामुळे झालेलं आहे, काय झालेलं आहे, याच्यावर भरपूर चर्चा सुरू आहे. आता प्रश्न असा आहे की विधानसभा निवडणुकीची गरिमा सांभाळली गेली पाहिजे. सार्वजनिक सभागृह आहे, आपण 13 कोटी जनतेशी बांधील आहोत. हे मोठमोठे वाक्य एकदम पटलावर कसं व्यवस्थित भाषण तयार केलेलं, लोकशाही वगैरे सगळं आदर्श लोकशाही, हे सगळं बोलाची कडीन बोलाचा भात हा आपल्याला बघायला तिथं मिळतोय. आणि मग कसं आहे, दिलखुलासपणे चर्चा, एकमेकांशी चर्चा, हे सगळं झालेलं आहे. आता अर्थ खातं कुणाकडे येईल ते येईल. पण आता अजितदादा पवार यांनी तो आता विक्रम ते करतील. त्या मागच्या त्यांच्या वर्ष दीड वर्षाच्या अर्थमंत्री पदाच्या काळामध्ये त्यांनी जे काय पुरवणी मागण्यातून इकडून तिकडून भरपूर जे काय उधळलेलं आहे, म्हणजे राज्याची जी तिजोरी आहे त्याच्यावर पडणारा लाडकी बहीणपासून सगळ्याचा जो भार आहे तो फार मोठा विषय आहे. आणि त्याविषयी आता 6 लाख आहे, 8 लाख आहे, काय जे कोटींचं कर्ज आहे त्या कर्जातून मार्ग काढायचा आहे, सगळं सुरळीत करायचं आहे. आणि गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना आता मुख्यमंत्री म्हणलं तर मग अजित पवार नाराज होतील आणि devendrafadanvis नाराज होतील, eknathshinde मात्र ते सातत्याने म्हणत राहतील की मुख्यमंत्री लाडकी योजना आहे ती. त्या योजनेचे निकष आता काय पाहिलं जाणार नाही. त्या आदिती तटकरे यांनी दुपारी सांगून टाकलेलं की आता काय निकष काही तपासले जाणार नाही, ज्यांना ते दिलं गेलेलं आहे त्यांना ते काय मिळत राहील असं त्यांनी सांगून टाकलंय. म्हणजे सगळा कसा आनंदी आनंद आहे. तर एकूण काय की आता विधानसभेचा सदस्य म्हणून म्हणजे त्यामध्ये अजून पुरवणी मागण्यातला निधी असतो वगैरे ते सगळं असतं. अगदी त्या मारकडवाडीमध्ये ते जे सातपुते जे आहेत, राम सातपुते, ते म्हणतात 21 कोटी रुपये त्या गावाच्या विकासासाठी खर्च केलेले, ते वेगळे, असे गावागावात खर्च झालेले ते वेगळे पैसे. मुळात जो स्वेच्छा निधी आहे आमदारांचा त्याचा हिशोब 14व्या विधानसभेतल्या आमदारांकडून घेण्यात आलेला नाही, हे एका अहवालामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. अनेक कायदे जे आहेत म्हणजे महिला सुरक्षेचा कायदा, जो शक्ती कायदा, तो देखील संमत करण्यात आलेला नाहीये. मग आता ज्यांना महिला सुरक्षेची फार अशी काळजी वाटते की एकदम ते काय सिंघम वगैरे ते सगळे बदलापूर घटल्यानंतर ते सगळे फोटो प्रसिद्ध झाले होते, ते जे एन्काउंटर झालं होतं, आता ते सगळं ह्या बहुमत मिळालेलं आहे. मग आता ही सभागृहाची गरिमा सांभाळताना 13 कोटी जनतेचे प्रश्न लक्षात घेताना हे सगळं पाळलं जाणार आहे का की श्रेयवाद पुन्हा मग तो शक्ती कायदा काय तो ठाकरे सरकारच्या काळात झाला होता, मग आता त्याला कशाला करायचं, आपण नवीन महाशक्ती कायदा करू, कुठलाही कायदा करा पण तो करा, अशी मागणी आता सर्वसामान्य लोक करतात. आता हे सगळं झालेलं आहे. आता मूलभूत जे प्रश्न आहे, एक दिवसाचा जो राजा होता मतदार राजा, आता त्याचं राजेपद काढून घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे कसं सगळं मुक्तांगण आहे. हे मुक्तांगण करत असताना कोण काय बोलतंय, म्हणजे आता कसं आहे, आदित्य ठाकरे यांचे एकेकाळचे मित्र Rahul Narvekar यांनी मधल्या एका काळामध्ये म्हणजे त्या सालियन प्रकरणावरून आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये जे 14-15 भाजपचे आमदार सातत्याने त्या विधानसभेच्या पटलावर बोलले होते, तो पटलावरचा विषय नसताना त्यांना बोलू दिलं गेलं. म्हणजे मित्र शत्रू राजकारणात कोणी मित्र आणि सदैव कोणी शत्रू नसतो. मग ज्या वेळेला तो शत्रू असतो त्यावेळेला सगळे कायदे कानून झुगारून देऊन सगळे गुंडाळून कसा सूड उगवायचा असतो, अघोरीपणाने सूड कसा उगवायचा असतो ते नार्वेकरांनी त्यावेळेला दाखवून दिलं. त्याच्यानंतर ह्या निकालाच्या संदर्भात तर दाखवून दिलेलं आहेच. म्हणजे हे सगळं जे आहे आता काय, आता बहुमत आहे, आता सगळं व्यवस्थित चालू द्यायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे आशीर्वाद. मग काय केबिनमध्ये आम्ही सगळ्यांना काय गरम कॉफी पाजतो, आम्ही काय मासे खाऊ घालतो, आता काय खायचं ते खाऊन, काय खाऊ द्यायचं ते खाऊ द्या. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा हे जे सगळं पंतप्रधान narendramodi यांची जी घोषणा होती ती तर कुठं हवेत विरून गेलेली आहे. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे म्हणजे राष्ट्रवादी.
हे सगळे अजितदादा पवार असतील, हसन मुश्रीफ असेल, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, आता प्रफुल्ल पटेल तर ह्या सभागृहात नाही येते, परंतु हे सगळे आता शुद्ध झालेले आहेत. मग आता सगळे शुद्ध पवित्र, आता एकदम गुलाबी जॅकेट, एकदम एकदम काय पिंक जॅकेट वगैरे सगळं आदला बदल सगळं व्यवस्थित झालेलं आहे, सगळं स्थिरावलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता राहुल नार्वेकरांनी कोणते प्रश्न हाती घेतले पाहिजे, कोणत्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणली पाहिजे, म्हणजे कुठले जे प्रश्न आहेत, मूळ रस्त्यांचे मूलभूत सोयी सुविधांचे प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, भरपूर असे मूलभूत जे प्रश्न आहे त्याच्यावरच काय, त्याच्यावर काय बोलणं होणार आहे. आर्थिक विषमता आहे, असमतोल विकास आहे. आता मुख्यमंत्री devendrafadanvis, म्हणजे ते अजून नाव येतं, eknathshinde हेच नाव येतं, तर मुख्यमंत्री devendrafadanvis हे एक म्हणजे विकासाचे चांगले अभ्यासक आहेत. त्यांना सिंचनापासून शिक्षणापर्यंत अगदी त्यांना मुखोद्गत आहे सगळी आकडेवारी. त्यांच्या मनामध्ये भरपूर काही योजना आहेत, नदीजोड प्रकल्प आहे, अमुक प्रकल्प आहे, तमुक प्रकल्प आहे, सगळं त्यांना साध्य करायचं आहे. त्या विषयावर चर्चा झाली तर ठीक आहे, परंतु त्या सिंचनाचे सगळे जे सगळ्या प्रकारचे जे भ्रष्टाचार आहे, म्हणजे त्या जलयुक्त शिवारमध्ये झालेले भ्रष्टाचार असतील, अजितदादा पवार यांचे जे काही परंपरागत जे भ्रष्टाचार आहे सिंचन खात्यात, ते त्या सुनील तटकरे नावाचे खास जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ते आता खासदार आहेत, त्यांच्या तिकडं त्या धरणांची किंमत काय झाली होती, हे सगळे जे हिशोब आहे हे devendrafadanvis यांना अगदी तोंडपाठ आहे. कारण की त्यांच्याकडे काय बैलगाडीवर पुरावे होते, भरपूर काही होतं. आता मात्र काय आहे, ते पुरावे नष्ट झालेले आहेत. आता एकच पत्र, एकच पुरावा म्हणजे शुद्धीपत्र. ज्या वेळेला पहाटेचा शपथविधी झाला त्यावेळेला लाचलुचपत खात्याने त्या 80 तासाच्या सरकारमध्ये त्यांना शुद्धीपत्र दिलं. आता काय परवा जे 1000 कोटी रुपयाची बेनामी मालमत्ता जे काही जप्त झाली होती ती सगळी आता ती नावावर करून देण्यात आलेली आहे. म्हणजे आता सगळं स्वच्छ लख्ख झालेलं आहे, ते एक शुद्धीपत्र दिलेलं आहे. असे सगळे शुद्धीपत्र घेऊन आता राहुल नार्वेकर असं काय कर्तृत्व घालून दाखवणार आहे आणि काय म्हणजे त्यांची जी काही तुलना केली जाते आता की हे माळवणकर कसे होते, भारदे कसे होते, दत्ताजी नालावडे कसे होते, मधुकरराव चौधरी कसे होते आणि त्याप्रमाणे हे कसे हुशार आहेत वगैरे, त्यांचं सगळं कौतुक केलं जात आहे. त्या कौतुकाला तर त्यांना पात्र ठरण्याची ही आता संधी आहे. म्हणजे आता झालं गेलं गंगेला सगळं जे काय व्हायचं ते, जे काय कल्याण करायचं होतं, ज्याचं कल्याण करायचं होतं ते निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं आता खऱ्या अर्थाने जर थोडीफार म्हणजे मनाची नाही तर जनाची जर असेल तर ही विधानसभा खऱ्या अर्थाने सगळ्या प्रकारची विषमता नष्ट करण्यासाठी त्यावर चर्चा करेल. म्हणजे एकमेकाला पांचट कोपरखळ्या मारण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जो कोट्यावधींचा खर्च ते अधिवेशन चालवण्यासाठी होतोय, खरं maharashtra च्या नशिबी, maharashtra चं अर्थकारण, बेकारी आहे, महागाई आहे, या सगळ्या गोष्टींवर, ही मूलभूत प्रश्नांवर चर्चा करणारी 15वी विधानसभा ठरेल अशी आपण अपेक्षा करायला काही हरकत नाही. आणि आपण नुसती अपेक्षा करायला काही हरकत नाही म्हणून ते फार काही मनावर घेतली याची देखील अपेक्षा बाळगू नका. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.